सत्तावीस सांगली सांगली विश्रामबाग परिसरात असणाऱ्या नेमिनाथ नगरमधील बंद घराची कडी कापून घरात घुसून चोरट्यांनी घरफोडी केली. सदर घरफोडीची घटना ही सोमवार दिनांक वीस मे रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी नेत्रा दीपक सोरप वयवर्ष एकसष्ट राहणार नेमिनाथ नगर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. चोरट्यांनी घरातील लाखो रुपयांची महागडी घड्याळे, साड्या, पितळीची भांडी, सोन्या चांदीच्या दागिन्यांसह पाच लाख सेहेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नेत्रा सोरप या आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील नेमिनाथ नगरमध्ये असणाऱ्या सुमन बंगल्यात राहतात. रविवार दिनांक एकोणीस मे रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास नेत्रा सोरप या कुटुंबियांसह बंगल्याला कुलूप लावून बाहेरगावी गेल्या होत्या आणि यावेळी अज्ञात चोरट्यांनी घराजवळ कोणी नसल्याचं पाहून बंगल्याच्या मुख्य दरवाजाची कडी कापून घरात प्रवेश केला. घरातील कपाटात ठेवलेले पंधरा हजार रुपये किमतीचे लेडीज घड्याळ, ब्रेसलेट सेट, आठ आठ हजार रुपये किमतीचे गिफ्ट, तीन लाख रुपये किमतीची आठ किलो चांदीची दागिने, दहा हजार रुपये किमतीची महागडी पेन, नेट मोडेम, वीस हजारांची आर्टिफिशियल ज्वेलरी, वीस हजारांचे सोन्याचे वाघनखे, चाळीस हजार रुपये किमतीच्या बारा साड्या, एक लाख रुपये किमतीचं घड्याळ आणि बत्तीस हजार रुपये रोकड असा एकूण पाच लाख त्रेचाळीस हजारांचा मुद्देमाल चोरून चोरट्यांनी पलायन केले. सोमवार दिनांक वीस मे रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास नेत्रा या घरी परतल्या असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली आणि त्यानंतर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.